All India Muslim Personal Law बोर्डतर्फे नव्यानं करण्यात आलेल्या वक्फ कायद्याविरोधात बुधवारी 30 तारखेला देशभरात घरोघरी तसेच व्यवसायाच्या ठिकाणी 15 मिनिटं वीज बंद ठेवत सायलेंट प्रोटेस्ट करण्यात आले. नागरिकांनी घरातील आणि दुकानदारांनी दुकानातील वीज रात्री 9 ते 9 वाजून 15 मिनिट कालावधीत वीज बंद ठेवत ब्लॅकआउट करण्यात आला. नवीन वक्फ कायदा मुस्लिम समाजाच्या धार्मिक आणि सामाजिक हक्कांवर गदा आणणारा असल्याचे बोर्डचे म्हणणे आहे. यात वक्फ संपत्तीच्या मालकी हक्कावर प्रश्नचिन्ह निर्माण करणाऱ्या तरतुदींचा समावेश आहे. मुस्लिम समाजाला अन्यायकारक वाटत आहे. त्यामुळे देशभरातून शांततेत आणि घटनात्मक मार्गानं या कायद्याचा विरोध नोंदविण्यात येत आहे. याचाच एक भाग म्हणून बुधवारी 30 तारखेला रात्री 9 ते 9 वाजून 15 मिनिट कालावधीत मुस्लिम बांधवांनी घर आणि दुकानातील वीज बंद ठेवण्याचं आवाहन बोर्डतर्फे केलं होतं. त्यानिमित्तानं जुने नाशिक, नागजी हॉस्पिटल परिसर, वडाळा रोड, वडाळा गाव यासह अन्य मुस्लिम बहुल भागात अनेकांकडून 15 मिनिटं वीज बंद ठेवत नवीन वक्फ कायद्यास विरोध दर्शविला. कुठल्या प्रकारचा जमाव न जमवता, घोषणाबाजी न करता शांततेत विरोध दर्शविण्यात आला. वीज बंद केल्यानं अशा भागांमध्ये 15 मिनिटं सर्वत्र अंधाराचं साम्राज्य पसरलेलं दिसून आलं.